म्हणते म्हणून, पण मी चाल गायली की हिच्या भोकात शिरली कानाच्या. काय मी बोलन ना, आता काय तेवढा वेळ नाही हो मला. तुमचं तुमचं कोणी गाणं गायचं आहे गेलं पण आता मला म्हणते ते खाऊन फुगले जाम, तर कुठल्या शास्त्रात गाणं आहे बाई? मी शास्त्राचं नाही, तुझ्या बॉडीवरती तुझ्या तुझ्यावरती लिहिलेलं खास गाणं आहे, शास्त्रावरती नाही बाई. तू जशी आहेस तशी आहे की नाही? आहे ना जाडी तर जाडी आहे. काय मसाली काम धंद्याला जाते काही कुठं? नुसती घरात असते. नवरा बिचारा काम करतो, लय साधा भोळा बिचारा आहे. ते ती भाग्यवान आहे. कुठलं पुण्य केलं होतं मला माहित नाही, पण संजय दादासारखा नवरा तिच्या पदरात पडलाय. कुठल्या झाडाभोवती फिरत होती मला माहित नाही. असू दे. आणि म्हणून आज मला मुलींसाठी म्हणायचं आहे, बाईंनी पण प्रेम विवाह केले नाहीत, आता आम्ही पण त्यातनंच गेलो ते सोडून द्या. पण आता प्रेम करणाऱ्या मुलींनी लक्षात ठेवा, मुली जर असतील तर इथं तरुणाई असेल, आणि म्हणून तुमच्यासाठी घेतोय. आज जे घडतंय यशस्वी शिंदे असेल, अनेक या ज्या घडतात, आणि म्हणून मुलींनी या आपण हिंदू धर्मी आहोत, हिंदू धर्मी संस्कृती आपली महान आहे, आणि म्हणून एवढे हिंदू समाजामध्ये अठरा पकड जाते आहे अनेक. आपण धर्मातलं करा, कुठल्याही जातीचं करा असं नाही, पण धर्मातलं करा, एवढंच मला सांगायचं. आणि म्हणून म्हणतोय, पप्पाची ही परी नाही वागे बरी. बाई बघ जरा, समाज प्रबोधन असताना फाटका बुवा आहे. हा, पप्पाची ही परी नाही वागे बरी, बघ कुठं बी जोडते नात, आई बापाचा करते ही घात ही पोरीची जात, आई बापाचा करते ही घात ही पोरीची जात, आई बापाचा करते ही घात ही पोरीची
जात, आई बापाचा करते घात पोरीची जात,
पप्पाची ही परी नाही वागे बरी, पप्पाची ही परी वागे नाही बरी, बघ कुठं बी जोडते नात, आई बापाचा करते घात ही पोरीची जात, आई बापाचा करते घात ही पोरीची जात,
आई बापाचा करते घात पोरीची जात, आई बापाचा करते घात पोरीची जात.
या ठिकाणी सृष्टी पारधी यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आले, मी त्यांचा सतत आभार आहे. बाईने एकही अबाक शब्द, प्रश्न माझा बरोबर आहे चूक आहे उत्तर दिलेलं हे काढले नाही. पुढच्या बारीत जर भेटशील ना, तुझा जर प्रश्न चेंज नसेल तर पुढं काय करायचं तो बघीन मग. हा, आता ही ओपन बारी नाही, रडवीन बाई रडवीन, जे आहे ना ते त्या क्षणाला द्यायचं, चूक का बरोबर त्या क्षणाला सांगायचं. मला वेळ नव्हता म्हणून सांगितलं नाही, पण बरोबर का चूक सांगायला की ते वेळ लागत नाही. आणि म्हणून नावाचा महाकाळ आहे, जीवात जरी दम नसला ना तरी नावात दम आहे बाई, नावात ताकद असावी. हा, जगण्यासाठी खायचं नाही, आहे की नाही? खायसाठी काय म्हणतात ना, खायसाठी जगायचं का? मग जगायचं कशाला? तर नावासाठी. आणि नाव असं असलं पाहिजे ना. आणि म्हणून म्हणतोय, काळाचा काळ मी हाय महाकाळ, अगदम हाय माझ्या नावात, काळाचा काळ मी हाय महाकाळ, दम हाय माझ्या नावात ग. तुला रणात पाडीन वरात काढीन तुझी मी आईनी गावात ग. तुला रणात पाडीन वरात काढीन तुझी मी आईनी गावात ग. तुला
रणात पाडीन वरात काढीन तुझी मी आईनी गावात ग. वरात काढीन काढीन तुझी मी आईनी गावात ग.
पाडीन काळाचा काळ मी हाय महाकाळ, दम हाय माझ्या नावात ग. तुला रणात पाडीन वरात काढीन तुझी मी आईनी गावात ग. तुला रणात पाडीन वरात काढीन तुझी मी आईनी गावात ग.
तुला रणात पाडीन वरात काढीन तुझी आईनी गावात ग. तुला रणात पाडीन वरात काढीन तुझी आईनी गावात ग.
आणि म्हणून जास्त वेळ आपल्याला झाले नाही आणि म्हणून साडे अकरा वाजून पाच मिनिटं झालेले आहेत. आणि म्हणून समाजासाठी एवढी ही अठरा गावं एकत्रित झालेली आहेत. जशी अठरा पकड जाती असाव्या तसं एक समाज अठरा गावांनी युक्त असा या ठिकाणी आपली पुढे उभारी घेण्यासाठी धडपडत आहेत. युवा तरुण या ठिकाणी साथ देत आहेत आणि म्हणून त्याच्यासाठी या ठिकाणी लिहिलेलं गीत घेते. अरे सांग सांग देवा सोनू दुधी माझी येईल का परतून, कुणबी समाज विकास संघ. हम्म. कुणबी समाज विकास संघ समाजाला राखितो एक संघ. युवा अस्ति धुरंधर, युवा अस्ति धुरंधर, या अठरा गावचे उन्हवरे विभाग राही कार्यात निरंतर. या अठरा गावचे उन्हवरे विभाग राही कार्यात निरंतर.
अठरा गावचे कार्यात अग्रेसर.
विभाग कार्य
अठरा गावचे निरंतर.
हे आणि या ठिकाणी आपण एक नवीन या ठिकाणी आपण कार्यक्रमात मी प्रत्येकांना आवाहन करीत असतो की आपण इतर धर्म या ठिकाणी जागृत झालेले आहेत. हिंदू धर्म महान आहे आणि तो जपला पाहिजे यासाठी मी प्रत्येक कार्यक्रमात बोलत असतो. आणि म्हणून प्रत्येक जण आपापली धर्माची परंपरा जोपासत असतो, पण आपण हिंदू कधी जोपासत नाही. आणि म्हणून हिंदू म्हणून आपण या जिथं आत्म्याचं स्थान आहे इथं ते शबरीचं गाणं काढ, ज्या आत्म्याचं स्थान आहे ते पुजलं पाहिजे. आणि हिंदू धर्माचं हे तिलक या ठिकाणी प्रत्येकाने आपल्या कपाळी लावलं पाहिजे. हिंदू धर्माचा अभिमान प्रत्येकाने त्या दृष्टीने जरी जागवला तरी एक पाऊल पुढे टाकण्यासारखं होईल धर्मासाठी. आणि म्हणून म्हणतोय, आणि म्हणून धर्मासाठी या ठिकाणी एक ओळ घेतोय. आज आनंदी झाली असेल ही शबरी ग, आज आनंदी झाली असेल ही शबरी ग, राम मंदिर झाले पाडूनिया बाबरी ग, राम मंदिर झाले पाडूनिया बाबरी ग, राम मंदिर झाले
पाडूनिया बाबरी, राम मंदिर झाले पाडूनिया बाबरी.
आज झाली आनंदी असेल ही शबरी ग, आज झाली आनंदी असेल ही शबरी ग, राम मंदिर झाले पाडूनिया बाबरी, राम मंदिर झाले पाडूनिया बाबरी ग.
झाले पाडूनिया बाबरी, राम मंदिर झाले पाडूनिया बाबरी.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी नको गुणवंतानंत
नायका मागणे
सदा
सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
अरे बोल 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 तुरेवाले की, अरे आर्य सनातन हिंदू धर्म की. बोल श्री गणपती गजानन.